हॅलो, मी अनिता तुम्हा सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत करते माझ्या या नवीन व्हिडिओमध्ये. आणि I hope तुम्ही सगळे खूप छान मस्त मजेत असाल. जवळजवळ पंधरा दिवसानंतर म्हणजे संक्रांतीचा लास्ट व्हिडिओ मी अपलोड केला होता, त्यानंतर आज मी नवीन व्हिडिओ शूट करते, कारण तब्येत खूप जास्त खराब होती, त्यामुळे मी घ- ऑफिसला पण गेले नव्हती, घरीच होते, आराम करत होते. आणि आज काहीतरी स्पेशल आहे म्हणून म्हटलं आजपासून आपण व्हिडिओ पुन्हा सुरुवात करूया. तर आज मी अशी रेडी झाली आहे मस्त. आज हळदी कुंकू होतं आमच्या बिल्डिंगमध्ये, म्हणून मग मी आज ब्लॉग बनवायचं ठरवलं. आणि आजचा ब्लॉग स्पेशल हळदी कुंकू ब्लॉग आहे, तर तो तुम्ही पूर्ण बघा. तुम्हाला आवडला तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. त्यानंतर भेटूया. आमच्या फ्लोअरवरच्या आम्ही सगळ्या लेडीज पोहोचलो खाली सोसायटी ऑफिसच्या इथे. मस्त अशी रांगोळी काढली होती. हळदी कुंकवासाठी सगळ्या बायका जमल्या होत्या. आणि आमच्याच कॉलनीमध्ये एक पार्लरवाल्या आहेत ताई, त्यांनी इथे स्टॉल पण लावला होता. म्हणजे हळदी कुंकवाच्या निमित्ताने जर लेडीज येणारच आहेत तर त्यांना त्यांच्या जे काही प्रोडक्ट्स होते ते त्यांनी एक्सप्लोर करण्यासाठी ठेवले होते तिथे. बरेच जण चेक करत होते. चांगली आयडिया होती ही त्यांची. त्यानंतर तिथे एक दीदी आल्या होत्या, जे असे विचार किंवा प्रवचन सांगतात तसं चांगले थॉट्स सांगत होत्या. हळदी कुंकवाच्या निमित्ताने सोसायटीने ही एक आयडिया केली होती, ती पण फार छान वाटली मला. म्हणजे प्रोग्राम्स, खेळस वगैरे तर आहेत, अजून पुढच्या आठवड्यात वगैरे होणार आहेत लेडीजसाठी जे जे प्रोग्राम ठेवलेत ते. पण हळदी कुंकवाच्या निमित्ताने ह्या दीदींना बोलावलं होतं आणि त्या खूप छान पद्धतीने सांगत होत्या.
का चिन्ह हम करते हैं, जबकि मैं जो चेतना हूँ वो चेतना सत्गुण अर्थात शांति सच्ची आत्मा है, यहाँ जो विराजमान है वो सिस्टम है।
सगळ्या लेडीज जमल्या होत्या, त्या ऐकत होत्या. हळूहळू अजून बायका येत होत्या, कारण बरेच जण अजून यायचे बाकी होते. सो आम्ही तोपर्यंत तिथे थांबून ते ऐकत होतो.
जैसे तीर को यूं ही छोड़ दो, नीचे तो बहुत सारी जगह मिलेगी, पर उसको घर के साथ मिला दो और जब घर के साथ मिला दिया तो उसका जो थोड़ा सा भी।
आणि हे कंप्लीट झाल्यानंतर पुढचा प्रोग्राम सुरू होणार होता. एरवी याच वेळेस सगळ्या लेडीज आपल्या आपल्या घरात कामांसाठी धडपडत असतात. म्हणजे कोणी ऑफिसमधून येऊन जेवणाची तयारी, कोणी जेवण, मुलं, मुलांचं, लहान मुलांचं सगळं करायचं, ह्यामध्ये बिझी असतात. पण हळदी कुंकू असा प्रोग्राम असतो की ज्या दिवशी घरातल्या सगळ्या, म्हणजे वयस्कर असू देत किंवा नवीन लग्न झालेले असू देत, सगळ्या लेडीज उत्साहाने खाली येतात, आपल्या सगळ्या जबाबदाऱ्या बाजूला ठेवून एन्जॉय करतात.
आणि त्यानिमित्तानेच ओळखी होतात, भेटतात. म्हणजे एकत्र एकाच बिल्डिंगमध्ये राहूनही बऱ्याच वेळेला बऱ्याच बायका एकमेकींना ओळखत नसतात, पण ह्या हळदी कुंकूच्या निमित्ताने सगळ्या एकमेकांना भेटतात, पण सगळ्यांच्या ओळखी होतात. कोणी नवीन आले असतील राहायला तर त्यांचं सगळ्यांशी ओळख होते. त्यानंतर आमच्या फ्लोअरवरच्या आम्ही सगळ्याजणी बसलो हळदी कुंकूसाठी. आणि मी बऱ्याच जणांना ओळखत नाही, कारण जास्त नसते मी खाली सोसायटीमध्ये, एकतर घरी नसते त्यामुळे जास्त सहभागी होत नाही, आणि जेव्हा पण काही प्रोग्राम असतील तेव्हा कधी अवेलेबल असते, पण कामामुळे जाता येत नाही, कधी नसते. त्यामुळं मला आमच्या फ्लोअरवरचे सगळे सांगत होते कोण आहे कोण. तसं बऱ्यापैकी काही बायकांना ओळखते मी, पण ज्यांना ओळखत नव्हते त्यांच्याशी ओळख होत होती आज. त्यानंतर हळदी कुंकूचं वाण द्यायचं ते सगळं चालू होतं. आणि त्यामध्येच सगळ्यांना फोटो काढण्याचा खूप उत्साह होता. फोटो सेशन सगळ्यांचे वेगवेगळे चालू होते. बऱ्याचशा लेडीजला मी फर्स्ट टाइम भेटले किंवा बोलले त्यांच्याशी, कारण नेहमीच असा वेळ किंवा असं संधी नसते की जेव्हा आपण आवर्जून बोलू सगळ्यांशी. तोंड ओळख बऱ्याच जणांशी होती, पण असं प्रॉपर बोलणं वगैरे नाही होत. त्यामुळं मग मी जेव्हा सगळेजण जमतात तेव्हा बोलता येतं, ओळखता येतं एकमेकांना. म्हणून मग माझं चाललं होतं तिथे कोण कोण आहेत, कोण कोणत्या फ्लोअरवर राहतात वगैरे सगळं. ही पूर्ण आमची लाईन आमच्या फ्लोअरवरचीच होती. त्यानंतर इथे आम्ही हळदी कुंकू झालं, वाण घेतलं आणि एका ताईंकडे जायचं होतं आम्हाला सगळ्यांनाच हळदी कुंकूसाठी. तिथून निघाल्यावर आम्ही त्या ताईंकडे गेलो, कारण त्यांनी पण आजच हळदी कुंकू ठेवलं होतं आणि बोलवलं होतं सगळ्यांना. आणि मला सगळे आमच्या फ्लोअरवरचे खूप एनकरेज करतात की तू ब्लॉग पण बनव आणि तू चल तिथे, त्यामुळे ओळख होईल. अशी सगळ्यांची मस्ती चालू होती काही ना काही वेगवेगळ्या टॉपिकवरून. ह्यातले बरेच लोक खूप जुने आहेत, एकमेकांना खूप आधीपासून ओळखतात, पण नवीन कोणी असलं तरी पण खूप छान पद्धतीने ते लोक घेतात ॲडजस्ट करून. जे आम्हाला वाण दिलं होतं, बॉटल दिल्या होत्या स्टीलच्या, छान होत्या, पण त्या बॉटलपेक्षा जास्त ते गिफ्ट रॅप असतं, ते बबलवाले रॅप असतात ना गिफ्ट रॅपचे, ते मिळाले होते आणि मला तेच जास्त आवडतात, त्यामुळं मी ते तेच माझं चालू झालं होतं फोडायचं. <chuckles> असं मस्त पार पडलं हळदी कुंकू. आणि बरेच प्रोग्राम पण असतात, ते आता हळूहळू चालू होतील प- पुढच्या आठवड्यापासून. ह्या महिन्यात असतात लेडीजसाठी बरेच प्रोग्राम. बघू, मी जर अवेलेबल असेल घरी तर मी नक्की जाईन आणि शूट करेन, तुम्हाला सगळ्यांना दाखवेन. असं सगळ्यांना भेटून छान हळदी कुंकू पार पडल्यानंतर आम्ही सगळे निघालो तिथून. वरच्या एका ताईंकडे गेलो. त्यांचं घरही खूप छान रिनोव्हेट केलं होतं त्यांनी. तिथे पण माझी ओळख झाली अजून काही जणींशी. लेडीज भेटल्यानंतर खूप खूप गप्पा मारतात आणि त्यामध्ये खूप वेळ जातो. तसंच तिथेही खूप वेळ झाला, पण सगळेजण रेडी झालो होतो, त्यामुळे आम्ही न थकता वर जाऊनही काही फोटोज काढले. कारण रोज रोज आपण तयार होत नाही आणि तयार झाल्यावरती ती संधी आपण वेस्ट नाही केली पाहिजे. फोटोज तर काढलेच पाहिजेत. पण फोटोज काढल्यानंतर सुद्धा आम्ही एक रील बनवली, जी मी ऑलरेडी अपलोड केली आहे यूट्यूबवर. खूप उत्साहाने आम्ही अशी मस्त एक रील बनवली. सगळ्यांना खूप आवडली पण, कारण सगळ्यांना तेवढा कॉन्फिडन्स नसतो, पण येतो हळूहळू. त्यानंतर हे काही फोटोज क्लिक केले होते खाली हळदी कुंकूला गेलो तेव्हा. इथून पुढे दुसरा व्लॉग आहे, म्हणजेच व्लॉग आहे तो बोरनांचा. माझ्या भाचीचं म्हणजेच सगवीचं आज बोरन्हाण होतं, तिचं आणि तिच्या मामे भावाचं. सगवी आणि सर्वज्ञाचं बोरन्हाण असं इकडे लिहिलेलं आहे. आणि हे सगळं डेकोरेशन, ही सगळी ज्वेलरी ही माझ्या वहिनीने स्वतः बनवलेली आहे. मी पूर्ण डिटेलमध्ये ज्वेलरीचा फोटो पुढे पोस्ट केला आहे. पण अतिशय विकत मिळतात हलव्याचे दागिने, त्यापेक्षाही खूप सुंदर ज्वेलरी त्यांनी सर्वज्ञासाठी आणि श्रग्वीसाठी घरीच बनवली होती. खूप खूप छान होती ज्वेलरी आणि डेकोरेशन पण खूप छान, मिनिमम होतं पण खूप छान केलं होतं त्यांनी. आणि लहान मुलांची चिडचिड, सर्वज्ञ बसत नव्हता आणि चिव आपली आरामात बसली होती. ते एन्जॉय करत होती जे काही चाललं होतं ते प्रोसेस. आणि सर्वज्ञाला मात्र उभंच राहायचं होतं. खूप छान केलं होतं वहिनींनी डेकोरेशन, सगळी तयारी.
असं छान त्यांचं दोघांचं बोरन्हाण काल पार पडलं. ती क्लिप मी याच्यासाठी ॲड केली कारण खूप जण चिऊला खूप दिवसात मिस करत असतील, कारण माझ्या बऱ्याचशा ब्लॉगमध्ये चिऊ असतो. चिऊ म्हणजे स्रगवी, माझी भाची. नंतर ती थोडी इरिटेट झाली सगळे जमा झाल्यावर, कारण तिला एवढ्या जास्त लोकांची सवय नाही आहे. कितीही ॲडजस्ट करून उभं केलं तरी लहान मुलं काही एका जागी थांबत नाहीत. जेव्हाही लहान मुलांचा प्रोग्राम असतो तेव्हा त्यांच्याच कलेने घ्यावं लागतं, त्यांच्यानुसारच तो प्रोग्राम आपल्याला करावा लागतो. पण खूप सुंदर पार पडलं. आणि ह्यातलं काहीही त्यांनी विकत आणलं नव्हतं, सगळं त्यांनी स्वतः बनवलं होतं. डेकोरेशन, खाली जे काही केलं होतं ते, त्यांचे दागिने, ज्वेलरी.
ए बाळांना दे.
आणि हे आहेत हलव्याच्या दागिन्यांचे डिटेल्समध्ये व्हिडिओ. खूप मजबूत मजबूत मी याच्यासाठी म्हणते कारण आमची सगळी खूप मस्ती करते, तिला नाजूक कुठलीही वस्तू घालून चालणार नाही. त्यामुळे अशी छान मजबूत पण मस्त सुंदर असे दागिने वहिनींनी बनवले होते दोघांसाठी, खूप छान होते ते. अगदी विकत मिळतात त्याहीपेक्षा सुंदर वाटवते मला तरी. आणि पुढे फोटोज ॲड केलेत मी, जे काही बोरणांचे फोटोज होते ते. आजचा व्लॉग एवढाच आहे. हळदी कुंकू आणि बोरन्हाण ह्या दोन गोष्टी एकाच दिवशी होत्या. मी काही बोरणांना जाऊ शकले नाही कारण मला उद्यापासून ऑफिसलाही जायचं होतं, पण म्हणून मी वहिनींना व्हिडिओ शूट करायला सांगितले. अशा पद्धतीने आजचा व्हिडिओ इथेच संपतो. मी खूप दिवसांनी व्हिडिओ करते कारण तब्येत ठीक नसल्यामुळे मला खूप मोठा गॅप घ्यावा लागला होता. I hope तुम्ही सगळे समजून घ्याल. आणि जर व्हिडिओ बघत असाल तर प्लीज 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 सबस्क्राईब करा. सबस्क्राईब केल्यामुळे माझे सबस्क्रायबर वाढतील आणि लाईक शेअर करा, त्यामुळे माझे व्हिडिओ अनेक लोकांपर्यंत पोहोचतील. सो भेटूयात पुढच्या नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत तुम्ही सगळ्यांनी काळजी घ्या. बाय.